भारती विद्यापीठ शैक्षणिक संकुल सांगलीचे संचालक हनुमंतराव कदम यांचं निधन. आज सकाळी 9 वाजता सोनसळ इथं रक्षा विसर्जन कार्यक्रम. भारती विद्यापीठ शैक्षणिक संकुल सांगली येथील मानद संचालक डॉक्टर हनुमंतराव मोहनराव कदम, वयवर्ष 60 यांचं आज शुक्रवार दिनांक 14 रोजी पहाटे अल्पशा आजारानं निधन झालं. ते माजी आमदार मोहनराव कदम यांचे ज्येष्ठ पुत्र तर माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांचे ते चुलत बंधू व शांताराम बापू कदम यांचे ज्येष्ठ बंधू आणि युवा नेते डॉक्टर जितेश कदम यांचे ते वडील होते. त्यांच्या निधनानं भारती विद्यापीठ परिवारासह कडेगाव पलूस मतदारसंघ व सांगली शहरासह सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये. डॉक्टर हनुमंतराव कदम यांचं भारती विद्यापीठाच्या शैक्षणिक क्षेत्रात तसेच सांगली येथे भारती हॉस्पिटलमध्ये मोठं योगदान राहिलंय. भारती परिवाराच्या आजवरच्या वाटचालीत त्यांचा सहभाग अतिशय मोलाचा राहिलाय. अतिशय मितभाषी, कार्यतत्पर आणि वाढता लोकसंपर्क ठेवून त्यांनी भारती परिवाराचा वसा व वारसा जपला होता. शुक्रवारी दुपारी 2 वाजता त्यांच्यावर मूळ गावी सोनसळ, तालुका कडेगाव इथं अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. त्यांच्या निधनानंतर शैक्षणिक, सामाजिक, वैद्यकीय, राजकीय स्तरातून शोक व्यक्त केला जातोय. मागील अनेक वर्षापासून ते भारती विद्यापीठ शैक्षणिक संकुल सांगली इथं मानद संचालक म्हणून कार्यरत होते. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, दोन मुले, सुना, नातवंडे असा परिवार आहे. Power Marathi news network.